नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवूया मेथीची भाजी. मेथीची भाजी बनवण्यासाठी आता आपल्याला पहिली मेथीची भाजी निवडून घ्यायची आहे. चला तर मग आता आपण ती निवडून घेऊया. पुढचे व्यवस्थित शेंडे शेंडे आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि कोवळ्या डेट जोपर्यंत आहे तोपर्यंत भाजीचा तो खुडून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये व्यवस्थित जीवनसत्व असतात. आता मेथीची भाजी एका टोपामध्ये 5 मिनटं भिजत घालायची, म्हणजे ती छान फुलते आणि ज्या भाजीला माती लागलेली असते ती भाजीची माती निघून जाते. आता व्यवस्थित आपल्याला वरती बघा भाजी आलेली आहे, ती व्यवस्थित काढून घ्यायची आणि ती आपल्याला निथळायला ठेवायची आहे. आता आपली बघा सगळ्या टोपातली भाजी काढून झालेली आहे. खाली तुम्हाला काळसर पाणी आणि माती पण खाली बसलेली दिसत असेल. तर आता आपली ही भाजी स्वच्छ धुवून झालेली आहे. आता ही आपण मस्त निथळायला ठेवूया आणि आपण यासाठी काय मसाले वापरले ते पाहूया. मी घेतलेली आहे हिरवी मिरची, लसूण, फोडणीसाठी जिरं आणि शेंगदाणे. आता हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण करून घ्यायचं आणि दाण्याचा कूट जाडसर वाटून घ्यायचा आहे. आता आपण गॅसवरती कढई तापायला ठेवूया आणि त्यामध्ये घालूया तेल. चला तर मग आता आपण तेल, आता कढई तापून झालेली आहे आणि आपण तेल घालून घेऊया. मी लोखंडाचीच भांडी वापरते जेवणासाठी, तर ही कढई लोखंडाचीच आहे, कारण यातून आपल्याला लोह पण मिळतं. फक्त एक काळजी घ्यायची लोखंडाच्या भांड्यामध्ये जेवण बनवताना की ते झालं का लगेच काढून घ्यायचं, नाही तर भाज्या काळ्या पडतात. आता पहा, पहिल्यांदा आपण जिरीची फोडणी करून घ्यायची. तेल छान आपलं तापलेलं आहे हे. आता यावर आपण घातलेलं आहे लसूण आणि हिरवी मिरची. ती घालून घेतली की असं छान आपण परतून घेऊया तिला. आणि मग याच्यावरती चांगली परतून झाली की आपल्याला घालायची आहे आपली मेथीची भाजी निवडून घेतलेली. आता ती वरून टाकून घेऊया आपण. मस्त आता मिरची आणि लसणाचा असं छान वास येतोय. आता आपण याच्यावर भाजी घालून घेतलेली आहे. पहिलं थोडंसं एक अर्धी भाजी घालून घेतली की थोडंसं खालीवरती मिरची करून घ्यायची, म्हणजे ते व्यवस्थित मिक्सअप होतं. परत वरून आता ही भाजी आपल्याला घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे सगळी आपली जेवढी मेथी आहे तेवढी आपण घालून घेतलेली आहे. आता यावर चवीपुरतं आपल्याला मीठ घालूया आणि हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया पहिलं. म्हणजे कसं मीठ सगळीकडे व्यवस्थित लागलं की भाजीला हे चव चांगली येते. तसे आता भाजीला पाणी सुटतं, तिला स्वतःचंच अंगचं पाणी सुटतं, आपल्याला वरून एक्स्ट्रा पाणी घालायची गरज लागत नाही. जर तुम्हाला पातळ जर भाजी पाहिजे असेल तरच आपल्याला ते पाणी घालून आपण पातळ भाजी करतो, पण ही आपण सुकी भाजी बनवतोय. आता वरून यावर आपण घालूया दाण्याचा कूट. दाण्याचा कूट थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे मी, पाहू शकता तुम्ही.
आणि आता तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला याच्यात मुगाची भिजलेली डाळ पण तुम्ही घालू शकता. त्या खालच्या जे मेथीचं पाणी त्याच्यामध्ये ती छान शिजून निघते. पण मी आज नाही घातलेली, मला आवडते पण मी नाही घातली आज. आज शेंगदाण्याचं आपण कूटचीच तुम्हाला दाखवलेली आहे. ही पण खूप सुंदर लागते भाजी. तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करून पहा, आवडेल तुम्हाला. आता बघा भाजीला छान पाणी सुटलेलं आहे आणि ती शिजून घ्यायची आहे व्यवस्थित. हे पाणी आटेपर्यंत आपल्याला भाजी शिजवायची आहे. आता पाणी आपलं आटून म्हणजे आटत आलेलंच आहे, थोडंसं राहिले. एकदम खूप सुकी करू नका, भाकरीबरोबर खाताना थोडंसे ओलसर ठेवा अशी. हे बघा आता आपली भाजी ही परफेक्ट झालेली आहे. तुम्हाला आता याच्यात पाणी दिसत नाही. आता ही काढून घेऊ आपण. आता मी ही भाजी काढून घेतलेली आहे आणि ही आपली भाजी रेडी आहे. आता आपण भाजीबरोबर करणार आहोत भाकरी. पण आज मी तुम्हाला ना भाकरी लाटून कशा करतात ती पद्धत दाखवते. मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये घेवड्याच्या भाजीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थापून भाकरी दाखवली होती. आज आपण लाटून घेऊया भाकरी. आता माझ्याकडे हे ज्वारी आणि तांदळाचं मिक्स पीठ आहे, तर ते पहिलं मी मळून घेते. आता आपण पीठ पहिले छान मळून घेऊया. खरं तर हे छान असं दोन्ही हाताने कचकचून, पण मला एका हातात मी मोबाईल धरल्यामुळं तुम्हाला मी एकाच हाताने मळलेलं दाखवत आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी आता ते पाणी घालून थोडं थोडं व्यवस्थित मळून घेत आहे. आता छान आपलं पीठ आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे मस्त. मी आता हे 2-3 भाकरीचं पीठ एकत्रच मळलेलं आहे, म्हणजे नंतर डायरेक्ट भाकरी आपल्याला लाटून घ्यायच्या आहे. आता पहा माझं पीठ मळून झालेलं आहे व्यवस्थित छानपैकी. आता मस्त आपण भाकरी बनवणार आहोत, पण आज आपण पोलपटावर लाटून भाकरी मी तुम्हाला दाखवत आहे. काहींना भाकरी थापता येत नाही तर तुम्ही अशी लाटून पण करू शकता. फक्त लाटताना फार एकदम फास्ट नाही लाटायची, हळूवारपणे लाटायची, म्हणजे भाकरी आपली तुटत नाही. असा छान आता मी गोळा व्यवस्थित अजून पोलपटावर त्याला व्यवस्थित करून घेतला आणि मग व्यवस्थित छान अशी हळूहळू ही भाकरी मी लाटून घेतलेली आहे चपातीप्रमाणे. याप्रमाणे तुम्ही बाजरीचीही भाकर अशी लाटून घेऊ शकता. खूप छान होतात ह्या भाकरी, पातळ एकसारख्या मस्त होतात एकदम आणि छान फुगतात पण. भाकरी अशी आपण तव्यावर टाकली की तिला एका साईडने पूर्ण व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा भाग आता आपण पलटी करायचा आहे. पाणी थोडंसं सुकलं की नंतर पलटी मारायची आहे. आता ही भाकरी आपली भाजू द्यायची आहे आणि मग नंतर आपल्याला परत एक पलटी मारून भाकरी भाजायची आहे. म्हणजे अशी 2 वेळा भाकर पलटी होते आणि भाकर पूर्ण रेडी होते. आता पहा, असे एकदम टम्म फुगलेली भाकरी आपली आणि छान एकदम भाकरी एकदा फुगली की ती रेडी झाली असं समजायचं, म्हणजे ती खालून वरून छान भाजली जाते. पहा आपली भाकरी तुम्ही पाहू शकताय किती फुगलेली आहे ती. आता आपण भाकरी अशा मी बाकीच्या पण करून घेतल्यात. आपल्या अशा 2-3 भाकरी आपण 3 भाकरी झालेल्या आहेत माझ्या. आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मेथीची भाजी आणि भाकरी एन्जॉय करा. Bye bye.